सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 10 मध्ये स्वतः शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब उतरलेले आहेत. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, घरोघरी जाऊन ते प्रचार करतात. सोबतच आपले गोविंद वाडकर आहेत, त्याचबरोबर वेदिका सावंत आहेत, शिवसेनेचे इथले उमेदवार आहेत. काय सांगाल, तुम्ही स्वतः प्रभाग क्रमांक 10 मध्ये उतरलेला आहात, या दोन्ही व्यक्तींचा प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
मी आता प्रभाग 4मध्ये होतो, तिकडचा 8 आता प्रभाग 10मध्ये आलो. मी सावंतवाडी शहरात सगळीचकडे फिरतो, पण हे जो प्रभाग आहे इथं माझ्या बायकोचं माहेर आहे. ज्या ठिकाणी बायकोचं माहेर आहे त्या ठिकाणी दोन्ही सीट आल्याच पाहिजेत, बरोबर ना वाडकर साहेब?
होय, बरोबर बरोबर.
आणि धुरंधर आहेत, 8 वेळा निवडून आलेले आहेत वाडकर साहेब, 8 वेळा. त्यामुळे ह्यांचा पराभव कोणाला करणं अशक्य गोष्ट आहे. आणि आमच्या ताई नूतन आहेत, नवीन आहेत, सोजवळ आहेत. त्यांचे पती विशाल सावंत हे अनेक सामाजिक कार्यात पुढे असतात आणि ह्यावेळी त्यांना संधी मिळालेली आहे. सुजित आहेत आमचे, तो पण त्यांना पूर्ण प्रकारे मदत करतो आहे आणि असे सगळेच कार्यकर्ते त्यांना मदत करतात. आम्ही निश्चय केलेला आहे कोणत्या परिस्थितीत ह्या दोन्ही सीट निश्चितपणे येतील. मागच्या वेळी या प्रभागात मला 120चं लीड होतं. मी नगराध्यक्ष जेव्हा होतो त्या ह्या प्रभागात 120चं लीड होतं. ही आज ही दुसरी वेळ म्हणजे या प्रभागात यायची. आणि मी मग त्या दिवशी बोललो 27-28ला 3 आणि 10मध्ये मी स्वतः ठाण मांडून बसणार आहे. माझ्या प्रभागाची मला चिंता नाही आहे, मी पण स्वतः उभा आहे, पण मला चिंता नाही आहे. माझ्या सर्व तिकडच्या लोकांवर माझा पूर्ण विश्वास आहे, सगळ्या नागरिकांवर विश्वास आहे. कोणी किती आलेत आणि गेलेत तर मीच प्रभाग 7मधनं मी 100% विजयी होणार आहे, त्यात कोणती शंका नाही. आणि आता इथे सांगून जातो, हा व्हिडिओ तुम्ही राखून ठेवा. या ताई सावंत मॅडम आणि आमचे वरिष्ठ वाडकर साहेब हे निश्चितपणे निवडून येतील. आणि आमचे सुजित कोरगावकर आहे, हे त्यांना भरपूर साथ करतायत आणि त्यांची सर्वच टीम, सुजित कोरगावकर, त्यांची सर उमेश पाटणकर आहेत, विशाल सावंत स्वतः आहेत, हे सर्वच टीम, सुजित कोरगावकर, हरेश कोरगावकर तर दिल दे के काम कर रहा है. <laughs> त्याच्यामुळे सगळे मिळून, कोणाचं नाव राहिलं तर बाबा माफ करा, कारण सगळ्यांचे नाव पटकन येत नाहीत, पण आपण सगळेजण मिळून ही सीट 100% काढणार आहोत.
निश्चित साहेब, साहेबांनी म्हटलं जसं तुम्ही मातब्बर आहात, दिग्गज आहात इथले, काय विश्वास व्यक्त करता?
हे बघा, मी 1978पासून निवडणुका लढवतो आहे. त्या शैक्षणिक असतील, सहकारातले असतील, सहकार, राजकीय, शैक्षणिक, धर्मदाय ह्या अनेक संस्था चालवल्या आहेत आणि ह्या लोकांच्या आशीर्वादामुळेच मी आज एवढे सातत्याने निवडून येतो. तर ह्या लोकांचं माझ्यावर खूप प्रेम आहे आता विषय राहिला की ह्या प्रभागात मला राहायचं, आता ह्यावेळेस राहायचं नव्हतं, परंतु दीपकभाई आणि संजूभाईंनी आग्रह केला की सर्व नवीन नगरसेवक नको, थोडे जुने पाहिजेत, म्हणून आम्ही जुने 5 आहोत, बाकी 13 संपूर्ण नवीन आहेत. असं हे चांगल्या प्रकारे पॅनल दीपकभाईने आणि संजूभाईंच्या ह्याच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल तर ही गरड आणि ही जी टीम आहे प्रचाराची, ही एकसंघ टीम आहे. हे कोणत्याही आमिषाला बळी पडणारी माणसं नाही. आता सावंतबाई आहेत, आमच्या वहिनी आहेत, विशालजी बायको, ही घरंदाज मुलगी आहे आणि त्यांच्या घराण्याला एक वारसा आहे. मोहन सावंत हे नगरपालिकेला आमच्या पूर्वीचे दत्ताराम वाडकर नगराध्यक्ष होते तेव्हा ते हे होते, मुकादम होते, पण त्यांचं काम एवढं उत्तम होतं, प्रेमाने किंवा संपूर्ण शहरात साफसफाई करणे किंवा कोणाही कर्मचाऱ्याला न दुखवता सर्वांना सांभाळून घे, असा त्यांचा वारसा आहे. तर ती एक चांगल्या प्रकारची आम्हाला उमेदवार मिळाली आहे आणि चांगला आहे रिस्पॉन्स. रिस्पॉन्स म्हणजे सर्व लोक त्याला प्रेमाने तिचं स्वागत करतात. ज्यावेळी माणसं स्वागत करतात त्याचवेळी आम्ही ओळखतो की ही मतं कुणाला मिळेल. इथे धनाचा उपयोग ह्या वाड्यात अजिबात चालणार नाही आणि धनाची आणि ह्याची शक्ती इथे अजिबात चालत नाही. आम्ही अनेक वर्ष बघतो की माणसं इकडची आहेत ती माणसावरच प्रेम करणारी आहेत, ती दीपक भाईवर प्रेम करणे आहेत, संजू भाईवरती प्रेम करणे आहेत. त्याच्यामुळे ह्या दोन्ही सीट आम्ही हमखास निवडून आणू ह्याची मला संपूर्ण हमी आहे. त्याचप्रमाणे आमची तिसरी सीट आहे कविटकर मॅडम, ह्यासुद्धा एक चांगल्या सुशिक्षित वकील आहेत, नोटरी आहेत आणि त्यांनासुद्धा एक वारसा असा आहे की माजी सैनिकांची ती मुलगी आहे, हे लक्षात घ्या. हे आपल्या बलिदान ज्या सैनिकांचं देशासाठी लागतं त्याची मुलगी आहे. त्यामुळे काही सर्व चांगले उमेदवार असे दर्जेदार दिले आहेत, तर काही काळजी नाही. लोक एकदम मतदार खुश आहेत, सर्व मतदार निवडून येऊन काय आणि येणार यात कोणत्याही प्रकारची शंका बाळगण्याचं काही कारण नाही.
महिलांकडे तुम्ही जाताय, तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो?
चांगला प्रतिसाद मिळतो आहे मला. सर्व महिला अगदी सपोर्ट करतात त्याच्या.